आता एक बातमी येते अहमदनगर शहरातून. अहमदनगर शहरातील स्वस्तिक चौक, पुणे बस स्थानक या परिसरात चारचाकी वाहनाचा अपघात झालाय. दोन वाहनाच्या झालेल्या या अपघातात वाहनांचं मोठं नुकसान झालंय. या घटनेत कोणीही जखमी नाही किंवा कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, मात्र वाहनांचं मोठं नुकसान झालंय. तर अपघात होतेवेळी याच भागातून माजी आमदार अरुणकाका जगताप तसेच माजी उपमहापौर गणेश भोसले हे जात असताना त्यांच्या निदर्शनास ही घटना येताच त्यांनी तात्काळ आपल्या वाहनातून उतरून अपघातग्रस्तांना मदत केली आहे. तर अपघात झाल्यावर या परिसरात बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. तसेच या ठिकाणाहून जाणाऱ्या वाहनांची वाहतूक कोंडीही देखील झाली होती. तर माजी आमदार अरुणकाका जगताप तसेच माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी अपघातग्रस्तांना मदत करण्याबरोबरच परिसरातील झालेली वाहतूक कोंडी सुरळीत करण्यासाठी देखील मदत केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.